बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. शिक्षण पद्धती ही भारतीय संस्कृतीची वाहक असून गुरुकुल पद्धतीत गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व होतं. आजच्या काळात शिक्षण अधिक तांत्रिक झालं असून ए आय सारख्या तंत्रज्ञानाचा वापर वाढलाय. त्यामुळं मोबाईल ॲप्सप्रमाणे शिक्षण व्यवस्थेनंही सातत्यानं स्वतःला अपडेट करत राहणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मणकवाड इथले अभिनव मृत्युंजय महास्वामीजी यांनी केलं. गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळाच्या शिवरत्न या नूतन वास्तूच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. गडहिंग्लजमधील विद्याप्रसारक मंडळाच्या शिवरत्न या नूतन वास्तूचं उद्घाटन सोहळा पार पडला. मणकवाडचे अभिनव मृत्युंजय महास्वामीजी आणि आश्रम बेलबागचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी, शिवलिंगेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते वास्तूचं लोकार्पण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात जबाबदारीनं काम करावं, तसंच स्वतःचं कौशल्य सातत्यानं विकसित करणं गरजेचं आहे. मराठी भाषा, लिपी आणि साहित्य यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. मराठी अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना संस्कार, संस्कृती आणि सामाजिक जाणीव प्राप्त होते, असं अभिनव मृत्युंजय महास्वामीजी म्हणाले. तर आश्रम बेलबागचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी, डॉक्टर सतीश घाळी यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी डॉक्टर सतीश घाळी, सुरेश कोळकी, किशोर हंजी, सच्चिदानंद चौगुले आणि राजशेखर येरटे यांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला तहसीलदार ऋषिकेश शेळके, संस्थेचे उपाध्यक्ष Arvind Kitturkar, advocate Vikas Patil, M S Daddi, advocate B G Bhoski, Ashok Kanguri, doctor Shivkumar Kolhapure, Mahesh Ghali तसंच शिक्षक आणि मान्यवर उपस्थित होते.